आष्टी का आमदार कैसा हो, वाल्मिक अण्णा जैसा हो. आष्टी विधानसभा मतदारसंघातील एका कार्यकर्त्याच्या ऑफिसच्या उद्घाटनाला वाल्मिक कराड यांची उपस्थिती आणि हा घोषणांचा सुरू झालेला पाऊस. सुरुवातीला मला वाटलं तो कशाला इकडे येतोय आणि निवडणूक लढवतोय. जरी तो आला असता तरी मला त्याच्या विरोधात उभं राहावंच लागलं असतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आका आका हा शब्द प्रयोग करत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या जोडगोळीला घायाळ करणाऱ्या सुरेश धस यांनी एका मुलाखतीत सांगितलेला हा किस्सा. सांगायचं कारण असंच की भलेही संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड हा कोठडीत आहे, सीआयडीच्या अंडर आहे, पण वाल्मिकांना सुटणार आणि 2029 ला आष्टीचा आमदार सुद्धा होणार अशा चर्चा त्याच्या समर्थकांकडून घडवून आणल्या जात आहेत. सोशल मीडियावर तर यावरून अनेक प्रतिक्रियांचा पाऊस देखील पडू लागलाय. पण खरंच असं होऊ शकतं का? वाल्मिक कराड आष्टीमध्ये का लक्ष घालतोय? जर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिकची निर्दोष सुटका झाली तर त्याला आष्टीची आमदारकी मिळेल अशी राजकीय गणितं मतदारसंघात कशी तयार झालीत? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील सगळ्यात मोठा मतदारसंघ म्हणून आष्टी विधानसभा मतदारसंघ ओळखला जातो. आष्टीत आष्टी, पाटोदा, शिरूर असे एकूण 3 तालुके येतात. आष्टी विधानसभा मतदारसंघात आधीपासूनच ओबीसी समाजाची मतं जास्त प्रमाणात, ज्या वंजारी समाजातून वाल्मिक कराड आणि पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्यासारखे मातब्बर नेते येतात, त्या वंजारी समाजाची जवळपास 1 लाखांहून अधिकची मतं आष्टी विधानसभा मतदारसंघात आहेत. लोकसभेला संपूर्ण महाराष्ट्रात जरांगे फॅक्टर चालूनही आणि पंकजा मुंडेंचा बीडमध्ये धक्कादायक पराभव होऊनही आष्टी विधानसभा अंतर्गत पंकजा मुंडेंना मोठं लीड मिळालं होतं. वंजारी समाज पंकजाताईंच्या पाठीमागे उभा राहिल्याचा हा सगळा परिणाम होता. त्यानंतर विधानसभेला आष्टी विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळाली. अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मेहबूब शेख आणि भाजपच्या तिकिटावर उभे असलेले सुरेश अण्णा धस यांच्यातील तिरंगी लढतीचा फायदा धस यांना झाला आणि तब्बल 77,975 मतांनी धस यांनी आष्टीमध्ये कमळ फुलवलं. मात्र पंकजा मुंडे यांच्या सभेमुळेच आणि गोपीनाथ मुंडेंना मानणाऱ्या वंजारी समाजाच्या मतांच्या जोरावरच सुरेश धस यांना विजय झाल्याचं बोललं जातं. पण निकालानंतर पंकजा मुंडेंनी मला निवडणुकीत मदत केलीच नाहीये असा आरोप करणं, धनंजय मुंडेंवर सडकून टीका करणं आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मुंडे बहीण भावाला टार्गेट करणं यामुळं वंजारी समाज सुरेश धस यांच्यावर पुरता नाराज झालाय. ज्या मुंडेंकडे बघून आम्ही सुरेश धस यांना मदत केली तेच धस आता मुंडेंवर उलटल्याचा राग आष्टीतील वंजारी समाजाच्या डोक्यात असल्याच्या चर्चा सुरू असतात. ताईंमुळे आम्ही तुम्हाला निवडून आणलं आणि आता तुम्हीच आम्हाला टार्गेट करताय अशी प्रतिक्रिया मुंडे आणि समर्थक कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. त्यामुळं जर वाल्मिक कराड निर्दोष सुटला आणि 2029च्या आष्टी विधानसभेत सुरेश धस यांच्याबद्दल तो रागाचे उट्टे काढू शकतो. 2029ला आष्टीचा आमदार वाल्मिक कराड होतोय अशी चर्चा सुरू असण्याचं दुसरं कारण म्हणजे सुरेश धस यांच्याशी असलेला जुना हिशोब चुकता करणं.
2014च्या लोकसभा निवडणुकीत सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत थेट गोपीनाथ मुंडेंशी पंगा घेतला होता. त्यात धस यांचा पराभव झाला, पण वंजारी समाज इतक्यावरच थांबला नव्हता. नंतर त्यांनी काही महिन्यात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा या समाजानं सुरेश धस यांना निवडणुकीत इंगा दाखवला होता. राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभ्या असलेल्या सुरेश धस यांच्या राजकारणाचा वारू आमदारकीलाही मागे पडून भाजपचे भीमराव धोंडे आमदार झाले होते. सांगायचं तात्पर्य हेच की आष्टीमधील वंजारी समाजाने ठरवलं तर ते एखाद्या नेत्याला जिंकू सुद्धा शकतात आणि पाडू सुद्धा शकतात. त्यामुळं जर समजा संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड निर्दोष सुटला आणि सुरेश धस यांच्या राजकारणाला ब्रेक लावण्यासाठी आष्टीत निवडणुकीसाठी उभा राहिला तर वंजारी समाज वाल्मिक कराडला साथ देईल यात काही शंकाच नाहीये. 2029 ला आष्टीचा आमदार वाल्मिक कराड होतोय अशी चर्चा सुरू असण्याचं तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे मागील महिन्यात वाल्मिक कराड हा फक्त परळी तालुक्यापुरता मर्यादित नव्हता, तर त्याचं कार्यक्षेत्र आणि उद्योगधंदे संपूर्ण बीड जिल्ह्यात पसरले होते. सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघात सुद्धा त्यानं स्वतःची अशी एक स्वतंत्र ताकद निर्माण केली होती, कार्यकर्त्यांचा गट तयार केला होता. त्यामुळे खरं तर या वर्षीच म्हणजे 2024 ला वाल्मिक कराडचं नाव आष्टी विधानसभा मतदारसंघासाठी चर्चेत आलं होतं. असा दावा त्याच्या समर्थक कार्यकर्त्यांकडून करण्यात आला होता. मात्र वाल्मिक कराड याला आमदारकी आणि खासदारकीत रस नसल्यानं त्यानं जास्त इंटरेस्ट दाखवलं नाहीये असं देखील बोललं जात आहे. पण महायुतीचा धर्म म्हणून वाल्मिक कराडनं यंदा आष्टीमध्ये सुरेश धस यांना मदत केल्याच्या चर्चा देखील सुरू असतात. त्यानंतर सुरेश धस यांनीही कबुली देत म्हटलं होतं की ते माझे चांगले मित्र होते, आमचे चांगले संबंध होते, पण मला आकाला आता फासावर लटकताना बघायचं आहे असंही सांगायला सुरेश धस विसरले नाहीत. त्यामुळं जर वाल्मिक कराड निर्दोष सुटला तर तो सुरेश धस यांचा बदला घेण्यासाठी ashti vidhan sabha मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतो असं देखील बोललं जात आहे. दुसरीकडे सुरेश धस यांनाही वाल्मिक कराडची भीती होती आणि भविष्यात वाल्मिक कराड हाच आपल्या राजकारणाला टक्कर देऊ शकतो अशी शंका त्यांना वाटत असावी आणि म्हणूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे ही जोडगोळी जितकी जास्त डॅमेज होईल तितका प्रयत्न ते करताना दिसत आहेत असं देखील म्हटलं जात आहे. सुरेश धस हा मराठा चेहरा म्हणून समोर येत असले तरी त्यांनी ज्याप्रमाणे मुंडे आणि वाल्मिक कराड यांना जंगजंग पछाडला आहे ते बघता नाराज झालेला वंजारी समाज 2029च्या आष्टी मतदारसंघातून त्यांचा घात करू शकतो. सुरेश धस यांचं अलीकडचं राजकारण बघितलं तर ते धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधी राजकारण आहे. सुरेश धस यांच्यामुळे दोन्ही मुंडे बहीण भाऊ डॅमेज झाले तर पर्यायानं गोपीनाथ मुंडेच्या कुटुंबाच्या राजकारणाचा अंत होऊ शकतो अशी भीती वंजारी समाजात आहे. त्यामुळं हा वंजारी समाज वाल्मिक कराडला साथ देऊन सुरेश धस यांचा टप्प्यात कार्यक्रम करू शकतो ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. सध्याच्या घडीला वाल्मिक कराड जेलमध्ये असल्यानं या चर्चा तुम्हाला अतिशयोक्ती वाटतही असतील, पण भविष्यात राजकारणात काय घडेल हे कोणी सांगू शकत नाहीये, हे सुद्धा तितकंच खरं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? संतोष देशमुख हत्या प्रकरणात जर वाल्मिक कराड निर्दोष सुटला तर तो सुरेश धस यांच्या राजकारणाला आव्हान देण्यासाठी आष्टीच्या पिचवर उतरेल का?
सुरेश धस यांना क्लीन बोल्ड करत वाल्मिक कराड हा 2029चा आष्टीचा आमदार होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.